आज जर आपण सगळीकडे पाहिलं, आज पूर्ण कर्जत खालापूर मतदारसंघ असेल, नवे नवे रायगड जिल्हा असेल किंवा आपला पूर्ण जर महाराष्ट्र महाराष्ट्र राज्य पाहिलं असेल तर सगळीकडे महायुतीचं जे काही वातावरण आहे किंवा महायुतीची जी काही वारा आहे म्हणतो त्याला, तर तो घोडदौड पूर्णपणे सुरुवात झालेली आहे. आणि येणाऱ्या एक दोन दिवसामध्येच महायुतीचे मुख्यमंत्री म्हणून आपल्या महायुतीचे मुख्यमंत्री मुख्यमंत्रीपदी विराजमान होणार आहेत. आणि आपण जर पाहिलं तर आपल्या मतदारसंघामध्ये आज जिकडे तिकडे चोहीकडे आनंदी आनंदगडे, आनंदाचे डोही आनंदाचे आनंद तिरंग असं म्हटल्याप्रमाणे आज जर आपण आपल्या इथला शिवसैनिक असेल, बीजेपी आपल्या महायुतीतील सर्व घटक असतील, हे सगळीकडे सगळ्यांच्या मनामध्ये आनंदाचे फवारे फुलत आहेत. आणि या छत्रपती शिवरायांच्या आज स्मारकापाशी आपण जर पाहिलं असेल तर सर्व शिवसैनिक असतील किंवा महायुतीचे सर्व पदाधिकारी असतील, हे सर्व इथे साडेपाच ते पाच वाजल्यापासून इथे एकत्र आलेले आहेत. आणि आम्ही इथे सन्माननीय आमदार साहेबांची आमदार साहेबांची निवड झाल्या झाल्या आम्ही तिथेच होतो. आणि तिथला जो काही तिथलं जे कर्जतचं वातावरण, तिथलं सुद्धा वातावरण हे भगवामय झालेलं होतं. आणि त्या वातावरणामधून तेच वातावरण घेऊन आम्ही इथे खोपोलीमध्ये इथे आलेलो आहोत. आणि तुम्ही महत्वाचं म्हटलं तर जो काही आजचा जो हा विजय आहे, तर असं पाहिलं तर तो जो विजय आहे की कर्जतवरनं सन्माननीय आमदार साहेबाचा काही जो लीड आहे तो लीड खाली वर खाली वर होत होता, कमी जास्त होत होता. पण ज्यावेळी खोपोलीमध्ये ज्यावेळी खोपोलीच्या पेट्या उघडल्या गेल्या त्यावेळी खोपोलीच्या या पेट्यामध्ये प्रत्येक पेटीमध्ये जे काही आपल्या महायुतीचा कार्यकर्ता आहे, महायुतीचा पदाधिकारी आहे, त्या महायुतीच्या पदाधिकाऱ्यांनी जे घेतलेले कष्ट आहेत, जे घेतलेलं जो काही सिंहाचा वाटा आहे तो सिंहाचा वाटा त्या पेटीमधून आपल्याला दिसून आला. आणि प्रत्येक पेटीमध्ये आपल्या महायुतीच्या कार्यकर्त्याचं योगदान तिथे दिसून आलं. आणि त्या पेटीमध्ये प्रत्येक पेटीमध्ये आपला आपली जी काही लीड आहे ती लीड सन्माननीय आमदार साहेबांची लीड वाढत गेली आणि जवळजवळ सहा हजार ते साडेसहा हजार मतांनी आमदार साहेबांची सीट ही विन झालेली आहे. त्याबद्दल मी समस्त आपल्या खोपोलीतील किंवा आपल्या कर्जत खाला मतदार खालापूर मतदारसंघातील सर्वच आपले जे का महायुतीचे घटक असतील, शिवसेना असेल, बीजेपी असेल, आरपी असेल किंवा काही राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आणि जे समस्त मतदार आहेत, जे मतदार बंधू भगिनी आहेत, या मतदार बंधू भगिनींनी आणि महत्वाचं पाहिलं तर आज जर आपण महाराष्ट्राचा निकाल पाहिला, सन्माननीय शिंदे साहेबांनी जे काही लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना काढलेली होती, त्याचं नक्कीच आमच्या लाडक्या बहिणींनी जे काही त्यांना ओवाळणी केलेली आहे शिंदे साहेबांना, ती ओवाळणी नक्कीच फळास आलेली आहे आणि येणाऱ्या काळामध्ये महायुतीची सत्ता या महाराष्ट्रावर येणार आहे, हेच या प्रसंगी मी आपणास सांगू इच्छितो.